बदलापूरमधील लैंगिक अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंद पुकारला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातील जनतेला बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. बदलापूरमधील घटनेचा उद्धव ठाकरे यांनी तीव्र शब्दात निषेध केला. या घटनेची केवळ निंदा करून भागणार नाही. या घटनेमुळं जनतेच्या मनात प्रचंड खदखद आहे. जनतेच्या मनात एक रोष आहे. या रोषाला वाचा फोडण्यासाठी महाविकास आघाडीने शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंद पुकारला आहे. राज्यातील सर्व जनतेनं उत्स्फूर्तपणे त्यात सहभागी व्हावं असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी यावेळी केलं आहे.
येत्या चोवीस ऑगस्टला म्हणजे परवा बदलापूरमध्ये जी एक अत्यंत विकृत अशी दुर्घटना घडली, दुष्कृत्य घडलं, त्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र बंद महाविकास आघाडी आणि इतर सर्व पक्षांनी जाहीर केलेला आहे. हा महाराष्ट्र बंद केवळ राजकीय नाही आहे. ज्याप्रमाणे मला आठवले ते करोनाचे दिवस, महाराष्ट्र एखाद्या कुटुंबासारखा आणि कुटुंब बनून करोनाबरोबर लढला, करोनाच्या विरुद्ध लढला, तशीच ही वेळ आलेली आहे की ह्या विकृतीचा निषेध नव्हे तर त्याचा बंदोबस्त करण्यासाठी मी सर्व महाराष्ट्रातल्या बांधवांना, माता भगिनींना आवाहन करतोय, विनंती करतोय. हे परवापासून जे काही घडतंय हा जनतेचा उद्रेक आहे, जनतेचा उद्वेग आहे आणि त्या उद्वेगाला वाचा फोडण्यासाठी हा चोवीस ऑगस्टचा बंद आपण करतो. हा माझ्या बहिणीचा, माता भगिनीच्या रक्षणासाठी आपण किती जागरूक आहोत हे दाखवण्यासाठी हा बंद आहे. तर स्वतःहून, म्हणून मी करोनाचा उल्लेख केला की स्वतःहून हा बंद पाळला पाहिजे, तर आपण सगळे एक होऊन या विकृतांना सुद्धा एक मनामध्ये दहशत आपण बसवू शकतो आणि त्यासाठीच ह्या उद्वेगाला आणि उद्रेकाला वाचा फोडण्यासाठी हा परवाचा बंद आहे.